नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. येत्या नऊ सप्टेंबर रोजी होणारी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक मोठी मनोरंजक आणि चुरशीची आणि रंगतदार होणार आहे. आज त्याचा ट्रेलर मिळाला. म्हणजे विरोधी पक्ष म्हणजे इंडिया आघाडी या निवडणुकीत आपला उमेदवार देणार नाही आणि एनडीएने जो उमेदवार दिला आहे, म्हणजे एनडीए म्हणजे बीजेपीने, बीजेपी पुरस्कृत आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन राधाकृष्णन अविरोध निवडून येतील असं कालपर्यंत रंग होता. आज रात्री उशिरा समीकरणं बदलली आहेत. विरोधकांनी या निवडणुकीत आपला उमेदवार जाहीर केला आहे. आज या नावाची घोषणा झाली. सुदर्शन चक्र विरोधकांनी चालवलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना इंडिया आघाडी आपले उमेदवार म्हणून उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उभं करत आहे. आज बी सुदर्शन रेड्डी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. हे रेड्डी हे आंध्र प्रदेशचे आहेत, आंध्र प्रदेशचे आहेत. म्हणजे पहा तुम्ही, रेड्डी आंध्र प्रदेशचे आहेत, राधाकृष्णन तामिळनाडूचे आहेत, दोघेही दक्षिण भारतातले आहेत. आता त्यामुळे या निवडणुकीत दक्षिण भारत विरुद्ध दक्षिण भारत असा सामना आहे, दक्षिण भारत विरुद्ध दक्षिण भारत. आणि या सामन्यामध्ये इंडिया आघाडीने सुदर्शन चक्र चालवलं आहे. हे सुदर्शन चक्र किती कामाला येते की ज्यांनी ते भिरकावलं आहे त्यांच्याकडेच ते परत येते, हे पाहायचं आपण. कारण या निवडणुकीत जे मतदार आहेत, म्हणजे खासदार या निवडणुकीत वोट करतात लोकसभा आणि राज्यसभेचे. सध्याच्या परिस्थितीत भाजप ही बहुमतात आहे, भाजपकडे जास्त मत आहेत, त्यामुळे भाजपचं भाजपचा उमेदवार निवडून येणारच. काही वेगळं घडलं नाही तर भाजपचा उमेदवार निवडून येणार राधाकृष्ण. परंतु या निवडणुकीत बी सुदर्शन रेड्डी आंध्राचे यांना उमेदवारी देऊन इंडियाने, इंडिया आघाडीने म्हणजे या निवडणुकीत चुरस आणली आहे, म्हणजे रंगतदार आणली आहे. कारण रेड्डी हे एक एक कायद्याच्या क्षेत्रातले दिग्गज आहेत. सध्या जे वातावरण आहे मतदार यादीवरून, मतचोरीवरून वगैरे वगैरे अपोजिशनने जो हंगामा उभा केला आहे त्या साजेस रेड्डी यांचं नाव आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती राहिलेले आहेत न्यायमूर्ती. त्यामुळे आता या निवडणुकीत काय होते, कारण एकवीस तारीख ही उमेदवारी अर्ज भरायची शेवटची तारीख आहे, नऊ सप्टेंबरला वोटिंग आहे. एकवीस तारखेला रेड्डी अर्ज भरणार आहेत आणि त्याच्या एक दिवस आधी म्हणजे वीसला राधाकृष्णन उमेदवारी अर्ज दाखल करतायत. म्हणजे रणांगण सजलंय. म्हणजे पहा, सुरुवातीला आता प्रश्न असा आहे की राधाकृष्णन यांच्या उमेदवारीमुळे आणि आता ते त्यांना त्याला काट म्हणून इंडियाने दिलेल्या रेड्डी यांच्या उमेदवारीमुळे आता जे मतदार आहेत म्हणजे खासदार आहेत या निवडणुकीतले मतदार जे त्यांच्या पुढे मोठं धर्मसंकट आहे. आघाडी धर्म पाळायचा की तामिळ अस्मिता चालवायची, असा हा पेच आहे. तामिळ अस्मिता विरुद्ध आघाडी धर्म. म्हणजे आता पहा, राधाकृष्णन यांना उमेदवारी दिल्याने भाजपने द्रमुकला कोंडीत पकडलं होतं. द्रमुकला सॉलिड द्रमुक टेन्शनमध्ये आला होता. द्रमुक म्हणजे स्टॅलिन. आता तामिळनाडूतील सगळे खासदार, तामिळनाडू लोकसभेचे एकोणचाळीस खासदार आहेत तामिळनाडूमध्ये, आणि ते सगळे सगळे इंडिया आघाडीचे आहेत. त्यात दमुक द्रमुकचे एकवीस आहेत, म्हणजे टोटल इंडिया आघाडीचे एकोणचाळीस आहेत, त्यात द्रमुकचे एकवीस आहेत. त्यांच्या पुढे हा प्रश्न होता की बाबा आता आघाडी धर्म पाळायचा की तामिळ अस्मिता चालवायची, कारण हे तामिळनाडूचे आहेत राधाकृष्ण. आता ते आता हे जे हा जो पेच होता यात आज आणखी भर पडली आहे ती विरोधकांच्या उमेदवाराने.
आंध्र, रेड्डी हे आंध्रचे आहेत. आंध्रमध्ये एनडीएची सत्ता आहे. एनडीए म्हणजे एनडीएचे मित्र पक्ष जे आहेत, भाजपचे मित्र पक्ष चंद्राबाबू नायडू, चंद्राबाबू नायडू यांच्या पक्षाचे सोळा खासदार आहेत. चंद्राबाबू नायडू यांच्या पक्षाचे सोळा खासदार आहेत. तर चंद्राबाबू म्हणतील त्यांना वोट करतील ते, म्हणजेच एनडीएला वोट करतील. आता आंध्रमध्ये पोझिशन अशी आहे की आंध्रमध्ये पंचवीस पंचवीस खासदारांपैकी सोळा खासदार हे चंद्राबाबू नायडूंचे म्हणजे टीडीपीचे आहेत, तेलुगू देसम पार्टीचे आहेत. आता त्यामुळे आता या सर्व या सर्वांपुढे प्रश्न आहे की आघाडी धर्म पाळायचा की अस्मिता सांभाळायची. कारण दोन्ही दोन्ही साऊथमधले आहेत, दोन्ही दक्षिण भारतातले आहेत. एक आंध्र प्रदेशचा आहे, दुसरा तामिळनाडूचा आहे. त्यामुळे आता आंध्रमध्ये इंडियाने उमेदवारी दिल्याने चंद्राबाबूंची कोंडी होणार आहे. कारण एनडीए मध्ये असलं तरी चंद्राबाबूंना तिथलं स्थानिक राजकारण, राज्याचं राजकारण, आंध्रचं राजकारण सांभाळावंच लागणार आहे. त्यामुळे आता चंद्राबाबू नायडू यांची म्हणजे गोची गोचीचा एक प्रकार आहे. पण आता एनडीए सोबत असल्यामुळे त्यांना एनडीएचा धर्म पाळावा लागेल. एकूणच ही निवडणूक आता चुरशीची होणार असेल दिसत आहे, रंगतदार होणार आहे. काही मोठा घटना घडली नाही, मोठं काही काही वेगळी समीकरणं जुळली नाही, जुळण्याची शक्यताही नाही आता. त्यामुळे आता मैदान मोकळं झालं आहे एनडीए साठी असं म्हणता येईल. शेवटी राजकारण आहे, राजकारणात काही होते. त्यामुळे आणि आता तर दक्षिण विरुद्ध दक्षिण हे पहिल्यांदाच झालं आहे असं की राष्ट्रपती पदासाठी जे उपराष्ट्रपती पदासाठी जे दोन्ही उमेदवार हे साऊथमधले आहेत. काय वाटतं तुम्हाला, काही वेगळं घडेल की एनडीएचा राधाकृष्णन पुन्हा जिंकून येतील? कॉमेंट करा. नमस्कार.